नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज शनिवार आणि शनिवार म्हटलं की कामं जरा उशिरा असतात, कारण मुलांना सुट्टी असते, त्यामुळे थोडंसं निवांत असतं. आणि सकाळी उठून चहा घेतला, तसं तर चहा मी जास्त काही घेत नाही, तब्येत वाढते असं सगळेच बोलतात, गोड खात जाऊ नको म्हणून चहा काय मी घेत नाही.
जरा मला दे ना.
लोग ऐसा करते हैं तो हमारे देश के लिए सही नहीं होगा और उनका हमारे ऊपर से भरोसा उठ जाएगा।
मागे सरक रानू.
नहीं सर, मैं ऐसा नहीं होने दूंगा। मुझे।
मुलांना नाश्त्यात उपमा बनवून दिला आणि ही साडी ना मला मम्मीने दिवाळीला दिलेली होती. तर ही साडीची तशीच घडी होती, मी अगदी घडीसुद्धा ओपन केलेली नव्हती. आणि मम्मीचं चालू होतं आता संक्रांती येते तर संक्रांतीसाठी ही साडी घाल म्हणून त्याचा ब्लाऊज वगैरे मला शिवायचा होता आणि फॉलही बसवायचा होता. तर फॉल मी घेऊन आलेले होते आणि तो परफेक्ट मॅचिंग होतोय का नाही हे मला पाहायचं होतं, कारण साडी मी घरीच ठेवून गेलेले होते, फक्त फॉल मी कलर सांगून घेऊन आले होते. फॉल मॅचिंग झालेला होता आणि तो मला बसवायचा होता. तर ही साडी आहे ना जर थोडासा टिश्यू म्हणजे त्याचं सूत आहे असं मला वाटतंय, कारण खूप ट्रान्सपरंट वाटते, लगेच म्हणजे पूर्ण दिसत होतं आणि ह्याला मॅचिंग असा ब्लाऊज लागेल. तर कशी वाटते हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर यासाठी इथे मी आता सर्व कामं आवरून घेतली. सकाळी स्वयंपाक मात्र माझा बाकी होता, म्हटलं त्याआधी लवकर उठून आपलं हे कामं आवरून घ्यायची म्हणून मी बाकी आवरून घेतलं आणि ब्लाऊज शिवायचा होता म्हणून थोडंसं पटकन लगेच ही मुलांना नाश्ता करून देऊन शिवायला बसणार होते. तर फॉल लावायला मी घेतलेला होता, कारण फॉल लावून ठेवून मग मी कटिंग करणार होते ब्लाऊजची. आणि खूप गडबड होते, संक्रांत जवळ आली की धावपळ असते, शिलाई वगैरे असते, त्यामुळे माझे ब्लाऊज शिवायचे राहून जातात.
किती वेळा चालू आहे.
म्हणून म्हटलं चला आधी आपली तयारी करावी आणि मग बाकीच्यांची. तर उद्या आहोंचा बड्डे आहे त्यामुळे थोडीशी तयारी होती, उद्या केक वगैरे बनवायचा, त्यामुळे घरी असं जास्त काय वेळ भेटणार नव्हता म्हणून मी आज सुरुवात केलेली होती. म्हटलं आजच आपली थोडीफार तयारी झाली म्हणजे जास्त गडबड होणार नाही. तर इथे मी फॉल लावायला घेतलेला होता आणि हा फॉल आहे ना मी मशीनवरती खाली टिप मारून वरती हाताने म्हणजे हात सिलाई करून घेत असते. तर असा मी फॉल बसवते. आणि इथं मी शेवग्याची शेंगा केलेले होते आणि आहोंसाठी इथं खिचडी बनवायची होती, तर इथे शेंगदाणे भाजायला घेतलेले होते. तर हे काल मी येताना बाहेर गेले होते तेव्हा फॉल आणायला, तेव्हा हे दही आणलं होतं. आता हे ॲक्च्युली दही आहे ना साठ रुपयाला एक किलो असं आहे. तर याची घाटण एवढी घट्ट होती ना ते सुटत नव्हती मला. आणि मी साईडला आता हे दोन्ही साईडला होते तोपर्यंत मला ताक करायला घ्यायचं होतं, कारण खिचडीसोबत आहोंना ताक आवडतं आणि मलाही आवडतं, मुलांना पण सर्वांना जेवणासोबत ताक प्यायला आम्हाला सर्वांनाच खूप आवडतं. त्यामुळे मी तर ताक करायला घेतलं होतं. म्हटलं जेवणाच्या आधी ताक करून ठेवावं म्हणजे आपल्याला थोडंसं थंड झाल्यानंतर जेवायला घेताना त्याच्यासोबत हे ताक प्यायला घ्यायचं. तर असं आम्हाला सर्वांना खूप आवडतं. तर मी ताक करायला घेतलं आणि हे ताक आहे ना अजिबात आंबट नसतं, पण छान असतं. म्हणजे साई वगैरेचं हे ताक नाही आहे किंवा ह्याचं तूपही निघत नाही आहे दह्याचं, पण हे साधं सिंपल दही आहे त्याचं आणि आंबट नसल्यामुळे ते खायला पण खूप छान लागतं. तर साईला हे साखर टाकून खूप आवडतं खायला, पण जास्त खोकतो आणि सर्दी पण त्याला भरपूर आहे, त्यामुळे मी त्याला इथे दही खायला देत नाही. तर इथं ताक करून ठेवायला गेले, पण ते घाटण म्हटलं साईडला ठेवावं पिशवी, पण ते काय बसत नव्हतं, कारण ता ते दही थोडंसं पातळ होतं आणि ते लगेच सांडलं जायचं, म्हणून मी ते आधी सर्व आवरून ठेवायला घेतलं.
तर सकाळी थोडंसं कामांची गडबड होतीच, कारण मी साडीला फॉल लावत बसले आणि त्यामुळे स्वयंपाक माझा बाकी राहिलेला होता. तर शेवग्याची शेंग मी आधी करून घेतली आणि त्या दिवशी मी शेंगा केलेल्या होत्या, हे घरून आणलेल्या शेंगा होत्या, मी बोलले होते त्या दिवशी, आणि तेच थोड्याशा राहिल्या होत्या. आणि आहोंचं चालू असतं की मला उपवास असल्यावरती तू करून खात जा, कारण मला काही आवडत नाही आणि माझा उपवास नसताना तू करत जाऊ नको. तर त्यांना आज उपवास होता आणि मुलांना मला आवडतात, तर मी आज करायला घेतले. थोडंसं ताक करून घेतलं आणि ते तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं ताक घट्ट झालेलं होतं. थोडंसं मिक्सरला फिरून घेत असते, कारण रवी वगैरे माझ्याकडे नाही, त्या मी हाताने पण फिरवत नाही. तर असंच मी मिक्सरला थोडंसं फिरून घेऊन मग ते याच्यामध्ये पाणी घालून आपलं ताक बनवत असते, कारण ह्याचं काही साई म्हणजे मलाई वगैरे येतच नाही, लोणी निघत नाही त्याचं, त्याच्यामुळे साधं सिंपल हे दहीचं ताक आहे. तर ताक खरंच खूप छान लागतं आणि मला ताक बघितलं ताक की म्हणजे तोंडाला लगेच पाणी सुटतं. तर इथं मी ताक करून घेतलं आणि आता हे ताक प्यायचं होतं मला, कसं लागतं ते पाहायचं होतं, पण आंबट नव्हतं, छान ताक होतं. तर शौर्य आणि साईचा अभ्यास चालू होता आणि अभ्यास करून झाल्यानंतर त्यांना जेवायचं होतं, त्यामुळे मी इथं स्वयंपाकाला लागलेले होते, कारण मी शिवत बसले त्यामुळे स्वयंपाक थोडासा बाकी होता. खिचडीची आणि आता भाकरी करायला घेतली. एका साईडला मी शेंगा मांडल्या आणि दुसऱ्या साईडला मी भाकरी करायला घेतली. तर ही बाजरीची भाकरी मी इथं बनवणार होते. मुलांना भाकरी अजिबात आवडत नाही, पण बाजरीची भाकरी असेल तर थोडीफार खातात, तसंही जास्त काही खात नाहीत. आणि साईचं तर खिचडी म्हटलं की तो जेवतच नाही, म्हणजे त्याला भाकरी वगैरे तर अजिबातच आवडत नाही. खिचडी असली की तो खिचडीच खातो. तर बाजरीची भाकरी करताना ना म्हणजे आमच्या इकडे असं आता ही मीठ वगैरे घालून करतात, तर हे पीठ आहे ना मी त्याचा डब्बा घासून ठेवलं होता, त्यामुळे पीठ तसं ठेवलं होतं. परातीमध्ये मी मीठ आणि पाणी टाकून घेतलेलं होतं आणि भाकरी करायला घेतली. तर थोडंसं पातळच झालं. ॲक्च्युली मला दोनच भाकरी करायची होते, पण पातळ पण थोडंसं पीठ जास्त झाल्यामुळे मी थोडीशी जाडसर भाकरी केल्या, कारण तीन करूनही खायला कुणी नव्हतं, शौर्य आणि मीच होते. साई भाकरी खात नाही आणि त्याला खिचडी खायची होती, त्यामुळे आमच्या दोघांपुरतीच मला इथे भाकरी बनवायची होती. तर काल रात्री आहे ना माझ्या हाताला जराशी भाजलं होतं आणि बोटांना अगदी फोड आली होती, त्यामुळे थोडीशी भाकरी करताना मला त्रास होत होता. तरी ते मी भाकरी करून घेतली आणि आता पाहू शकता तिथे मला आता तव्यावरती टाकताना थोडंसं हाताला लागलं की लगेच त्याचं म्हणजे वाफ यायची हातावरती आणि ते खूप आग व्हायची त्याची. पण इथं तुम्हाला प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी भाकरीला वरती पाणी का ओतते बरं, तर असं पाणी जेव्हा आपण ओततो ना डायरेक्टली भाकरीवर, तर साईडला गॅसवरती हा म्हणजे आपल्या हाताचं पाणी पडत नाही, त्यामुळे परातीतून पाणी गॅसवरती नेण्यापेक्षा तुम्ही डायरेक्टली गॅसवरती म्हणजे जेव्हा भाकरी आपण त्यावरती भाजतो ना तेव्हा त्याच्यावरती थोडंसं ग्लासाने पाणी ओतायचं, जेणेकरून आपलं ते साईडला पाणी सांडत नाही आणि आपला गॅस खराब होत नाही.
तर दोनच भाकरी मला करायच्या होत्या म्हणून मी दोनच भाकरी इथे करून घेतल्या. आणि नंतर यांना खिचडी बनवायची होती, कारण आहोंचा फोन आलेला होता की मी येतोय खिचडी बनवून ठेव, तर त्यांच्यासाठी इथे मी खिचडी बनवायला घेतलेली होती. साईला तर खूप आवडती आणि तो जेवणार नव्हता मला माहीत होतं, कारण त्यांना जेव्हा खिचडी असती त्या दिवशी तो अजिबात भाजी भाकरी काहीच खात नाही, किती काही आवडीचं असलं तरी त्याला खिचडी भरपूर सारी आवडती. तर इकडं एका साईडला मी कढईमध्ये खिचडी बनवायला ठेवलेली होती. तर बटाटे इथे मी साल काढून कट करून घेतलेले होते आणि तुपामध्ये हे करायला घेतलेले होते, कारण खिचडी जेव्हा मी करते ना तर खिसून बटाटा मी जास्त करून घालत नाही, तर असेच छोटे छोटे काप करून मी बटाट्याला घालत असते, कारण खिसून घातला ना तर मला असं वाटतं की ती खिचडी थोडीशी चिकट होते, त्यामुळे शक्यतो मी असंच कट करून त्याला घालत असते. आणि हिरवी मिरची आणि शेंगदाणे मी बारीक करून ठेवलेले होते, पण ते थोडेसे मोठेच ठेवलेले होते. तर इथे ना खिचडी करता करता इथे मी डाळ शिजायला घालणार होते, कारण मला वरण बनवायचं होतं आणि त्यासाठी इथे मी छोटा कुकर घेतलेला होता. तर यामध्ये मी आधीच भात शिजून घेतलेला होता आणि तो काढून ठेवून नंतर मी त्यामध्ये डाळ घालत आहे. तुम्हाला असं वाटेल की उलटं का करते, आधी वरण शिजून घ्यायचं मग बा म्हणजे भात का नाही करत. तर शौर्यला सकाळी भात खायचा होता म्हणून मी लवकर भात शिजून घेतलेला होता आणि तो कुकर म्हणजे संपल्यानंतर भात तसंच ठेवला, कारण मला इथे डाळ घालायची होती शिजायला. तर इथे डाळ मी घातली होती आणि हे घरचे डाळी मी घेऊन आलेले, त्यामुळे पॉलिश वगैरे काहीच नाही त्या डाळींना. आणि हे वरती रॅकवरती आहेत म्हणजे भरण्या, आणि ते माझ्या हाताला येत नाहीत, तर त्यामुळे मी चमच्याने ते त्यांना खाली काढून घेतलं. आणि मुगाची आणि तुरीची डाळ मी मिक्स करून घेतली, कारण फक्त मुगाची डाळीचंही वरण कोणी खात नाही आणि फक्त तुरीची डाळीचंही खात नाही, तर दोन्ही डाळी मिक्स करून मी याचं वरण बनवत असते. तर इथे ह्या गावावरून आणलेल्या मी गावठी डाळ म्हणजे डाळ आहेत जे आमच्या घरीच पिकल्या जातात. तूर आणि मूग सर्व आमच्या घरीच बनतं, त्यामुळे आपल्या घरच्याच ह्या सर्व डाळी आहेत आणि घरीच केलेल्या असतात. जात्यावरती सासूबाई ह्या सर्व डाळी घरी करतात. तर जेव्हा कधी आम्ही घरी जातो तेव्हा येताना थोडं थोडं लागन तसं साहित्य मी इकडे घेऊन येत असते. तर छान असं ते पाकडून ठेवलं. आणि ह्या डाळी टिकण्यासाठी ना यामध्ये मी लाल तिखट घातलेलं आहे की म्हणजे त्यामुळे त्यांना किडं वगैरे होत नाहीत आणि आळ्याही होत नाहीत. त्यामुळे आपल्याला जर डाळी ठेवायच्या असतील जास्त तर जास्त दिवस तर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं किंवा मग लिंबाचा पाला असंही टाकतात, बोरिक पावडरही लावतात. जर बोरिक पावडर नसेल तर तुम्ही हे लाल तिखट किंवा म्हणजे लिंबाचा पाला घालू शकतात. तर इथे मी हाताने स्वच्छ धुवून घेतलं आणि हे डाळ आपल्याला धुवायची होती, कारण ह्याला पावडर वगैरे तर काही लावलेलं नाही आहे, त्यामुळे जास्त घाण काही निघत नाही आपली. थोडंसं म्हणजे धूळ झालेली असते ना, जे की पांढरं डाळीचं पडलेलं असतं, ते सर्व मी इथं स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग कुकरला हे टाकणार होते. तर डाळ शिजताना ना म्हणजे माझ्या भावाला डाळीमध्येच कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, हिंग, मीठ असं सगळं घालून शिजवून घेतो आणि तो ते वरण ना म्हणजे मुलांना आणि आहोंना खूप आवडतं. आणि त्यांनी मला शिकवलं होतं की हे वरण असं बनवायचं दीदी, तसं नाही डायरेक्टली शिजवून घ्यायचं. तर आता त्याच्याच पद्धतीने मी इथं वरण करून घेत असते, कारण मुलांनाही आवडतं. तर त्यासाठी ते मी हळद आणि मीठ घालून घेतलं आणि यामध्येच मी कांदा, टोमॅटो, हिंग पण घालून घेणार होते. तर हिंगामुळे काय होतं, आपल्याला पित्त होत नाही. जेव्हा आपण आपण अशा डाळी काही खातो ना तर त्याचं पित्त होतं, त्यामुळे शक्यतो आपण अशा डाळ बनवत असू ना तेव्हा त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं. आता हिंगाची बॉटल मी दुसरी एक आणलेली आहे, पण ही जुनी बॉटल होती त्यामध्ये थोडंसं होतं, तर ते हिंग टाकून घेतलं मी आणि ही बॉटल संपली तर ते मी इथं टाकून दिली, झाडूमध्ये झाडून काढून टाकलं. आणि इथं मी कांदा घेतला होता कट करायला, टोमॅटो आणि कांदा मी यामध्ये घालणार होते, तर टोमॅटो मी घातलेलं होतं आणि इथे मी कांदा घालायला घेतलेला होता. तर कांदाही कट करून आपल्याला छान शिजून घ्यायचा असतो, कारण की आपलं वरण खूप छान टेस्टी लागतं. त्यामुळे डाळ शिजायला घालतानाच त्यामध्ये वर म्हणजे कांदा आणि टोमॅटो आपल्याला घालून घ्यायचा आहे. असं वरण मी पण जास्त प आधी बनवत नव्हते, पण जेव्हापासून माझा भाऊ बनवायला लागला म्हणजे त्यांनी मला असं सांगितलं तर त्याच पद्धतीने मी आता बनवत असते. तर खरंच खूप छान लागतं. तर डाळ शिजतानाच आपल्याला त्यामध्ये टोमॅटो, मीठ, हळद, हिंग आणि कांदा घालून शिजवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला ह्याला तुपाची फोडणी द्यायची आहे, त्यामुळे वरणाची टेस्ट खूप छान येते. आणि डाळ तडका जे आपण म्हणतो ना तर ते त्याच्याच पद्धतीने डाळ तडका तयार होतो. आणि डाळीमध्ये खूप सारं प्रोटीन असतं, त्यामुळे डाळ खाल्लेलं चांगलं असतं. आणि इथे मी डाळ म्हणजे शिजायला घातलं तर सर्वांना घरी पण आवडतं, पण पित्त होत असल्यामुळे जास्त काही मी बनवत नव्हते, पण कधीतरी उपवास असेल तर अधूनमधून मी बनवते. आणि आहोंचा शनिवार, त्यामुळे म्हटलं इथं डाळ बनवायला घ्यावी, तर मी इथं डाळ बनवून घेतली, म्हणजे करायला ठेवलेली होती. तर बघा छोटा कुकर असल्यामुळे त्याचा भरपूर सारा फायदा होतो. माझ्याकडं मोठा कुकर होता पहिला, तर थोडंसं पण शिजवायचं म्हटलं तर एवढा सारा कुकर भरून जायचा, म्हणून मी येताना हे डीमार्टवरून छोटासा कुकर हजार रुपयाला आणलेला होता. पण खूप पटकन हे जे यामध्ये सर्व काही शिजले जातं, कारण जे छोटा असल्यामुळे त्याच्यात हवा पकडली जाते आणि लवकर काही शिजल्या जातं. तर इथे सर्व मी डाळ वगैरे लावून ठेवली आणि आता खिचडी बनवायला घेतली. तर साबुदाणा खूप छान असा भिजलेला होता, तर तो इथे मी करायला घेतला.
साऊ जेवायचं नाही का? देऊ का दादा? तुझं काय चाललंय? सोडी खुर्ची.
ए बच्चे, क्यों मेरा पीछा कर रहा है?
चला तुम्हाला जेवायला देते.
आप इतना गुस्से हो सर, अरे बस ये जानना चाहता था कि आप इतने गुस्से में क्यों रहते हो?
आणलं का साऊ? काय दादाला मारलं तो?
बेटा तुम्हें जानने की जरूरत नहीं है, जाओ अपने घर।
अरे सर, इतना गुस्सा करना सेहत के लिए अच्छा नहीं होता है।
खोटं बोलतो ना तू.
एक बार में समझ में नहीं आता, मुझसे मत बोलो, जाओ अपने घर।
चल जेवायला.
हम्म, एंग्री बर्ड।
तर मुलांनी गॅलरीमध्ये एवढा सारा पसारा करून ठेवलेला होता, कारण ते आज अभ्यासाला तिकडे बसले होते.
और सुन, आराम से।
तर सर्व आवरलं आणि आम्ही जेवायला बसलो, तर आम्ही तिघंच होतो. तर ब्लॉग कसे वाटतात हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा.